लढला अशा सगळ्या महापुरुषांना अभिवादन करतो. आज ज्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एकत्रित जमलो आहोत, महाकवी लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. सन्मान्य विचारमंच या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक, आज वामनदादांनंतर आणि प्रतापसिंग दादांनंतर जर महाराष्ट्रात या शाहिरांचा वसा किंवा जे ज्यांचे पालक आपण म्हणू, शाहिरांचे पालक आमचे दादासाहेब शाहीर DR Ingale, या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय सुरेश साबळे साहेब, आमचे काका सिद्धार्थजी आराक आणि या अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानच्या वतीनं काम करणारी सगळी मंडळी, आज वामनदादांच्या प्रतिष्ठानमध्ये काम करणारी आमची सगळी मंडळी, आज जो वामनदादांचा पुतळा आपल्या बुलढाणा शहरामध्ये दिसतो आहे, खऱ्या अर्थानं ही संकल्पना ज्यांच्या मनामध्ये आली ती शाहीर DRच्या, म्हणजे आमचे काकासाहेब नानासाहेब यांच्या. येण्यामागे एक मात्र कारण असं की बुलढाणा शहरात सुद्धा वामनदादांचं स्मारक व्हावं. ज्या पद्धतीनं भादोल्यात वामनदादांचा सहवास लाभला तेवढाच सहवास शाहीर DR Ingale यांच्या घरी वामनदादांचा लाभला. त्यामुळे भादोल्याबरोबर, भादोल्यात सुंदर स्मारक आहे, तिथे त्यांच्या दादांच्या अस्थी आहेत, पण त्याचबरोबर बुलढाण्यात सुद्धा स्मारक व्हावं. गेल्या 10 वर्षापासून 2017 पासून DR जे आहेत ते मला सातत्यानं म्हणायचे, दादासाहेब नेहमी म्हणायचे, कुणाल बुलढाण्यात स्मारक झालं पाहिजे आणि असं सुंदर स्मारक झालं पाहिजे की बुलढाण्यातला प्रत्येक माणूस तिथे नतमस्तक होण्यासाठी आला पाहिजे. हा जो तुम्हाला प्रिमायसेस दिसतोय, हे वातावरण हे दिसतंय तुम्हाला सगळं, इथे दररोज बुलढाण्यातल्या प्रत्येक जातीचा धर्माचा माणूस रोज सकाळी वामनदादाचं दर्शन घेण्यासाठी या प्रिमायसेसमध्ये येतोय. एवढा चांगला पुतळा जो आहे तो या ठिकाणी वामनदादांचा बसवलाय. आज वामनदादांची जयंती साजरी करत असताना वामनदादांना विविध पैलूंनी आपण बघितलं पाहिजे. फक्त कलावंतांचे वामनदादा नाही, तर वामनदादा कोणाचे आहेत, तर इथल्या कष्टकरी शेतकरी, इथल्या सैन्यामध्ये काम करणाऱ्या सैनिकाबरोबर तर राब राब करणाऱ्या कष्टकरी मजुरांचे वामनदादा आहेत. वामनदादांना आपल्या गीतातून, आपल्या गीताच्या माध्यमातून जी प्रेरणा या समाजाला दिली ती मला असं वाटतं इथल्या कोणताही अभिजात लेखक देऊ शकला नाही. का देऊ शकला नाही? तुम्ही रॅप नावाची एक पद्धत आली आहे नवीन, हे म्हाताऱ्या कोताऱ्यांना माहित नसेल, पण एक रॅप नावाची पद्धत आली आहे, हे तरुण पोरांना माहित आहे रॅप. या महाराष्ट्रातला पहिला रॅप लिहिण्याचं काम त्या काळामध्ये वामनदादांनी केलं. मी सहज वामनदादांचं एक जुनं गाणं ऐकलं त्या दिवशी, आणि ते ऐकल्यानंतर तो संवाद आहे वामनदादांनी लिहिलेल्या त्या गीतामध्ये, ते गाणं आहे, सांगा या वेडीला माझ्या फुलझडीला तिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला, है ना, ऐकलं ना तुम्ही फुलझडीला, वामनदादांचा पहिला रॅप.
एवढं सुंदर, एवढंच नाही, प्रमोद वाळके सरांचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. आज गझलमध्ये महाराष्ट्रातलं खूप मोठं नाव आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांनी असं सिद्ध केलंय की महाराष्ट्रातली पहिली मराठीतली गझल आणि आद्य गझलकार हे वामनदादा कर्डक आहेत. पाहिले न जे कधी आज आम्ही पाहतो, जात असता माऊलीची लाज आम्ही पाहतो. एवढ्या स्पष्ट आणि सरळ शब्दामध्ये वामनदादांनी या महाराष्ट्रामध्ये जी काव्य प्रतिभा वामनदादांची होती, माणसाला शिक्षण महत्वाचं नाही, प्रज्ञा महत्वाची आहे. आणि प्रज्ञा संपन्न असा लोककवी वामनदादा कर्डक हा आपल्या बुलढाणेकरांसाठी सहवासासाठी लाभतो. ही तुमच्या माझ्यासाठी सगळ्यांसाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. दादासाहेबांनी 2016मध्ये किमान माझ्या मागं लागून वामनदादांची जयंती बुलढाण्यात सुरू केली. मला वाटतं 10 वर्ष दादासाहेब, 9 वर्ष आपल्या जयंतीला होत आहेत. म्हणजे सातत्याने की झालं पाहिजे, बुलढाण्यात झालं पाहिजे म्हणून एक अतिशय मोठा कार्यक्रम बुलढाणा शहरामध्ये 2016 पासून आम्ही सुरू केला आहे. आणि आता या ठिकाणी वामनदादांचा पुतळा बसल्यामुळे, स्मारक बसल्यामुळे इथे सुद्धा एक मोठा कार्यक्रम व्हावा असा आपला सगळ्यांचा मानस आहे. येत्या 24 तारखेला जो सातत्यपूर्ण कार्यक्रम आपण वामनदादांच्या अभिवादनाचा घेतोय तो सुद्धा सायंकाळी 6 वाजता गोवर्धन सभागृहामध्ये आपण आयोजित केला आहे. आपण सगळे या कार्यक्रमास उपस्थित राहत. आदरणीय दादासाहेबांनी सगळ्या टीमचं मनापासून आभार व्यक्त केलं. तुम्ही जो सन्मान केला त्याबद्दल आभार, धन्यवाद.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन.